Channel बीच्या वतीनं काही दिवसांपूर्वी ट्रॅव्हल्स एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रदर्शनात सहभागी झालेल्या अनेक टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांकडे ग्राहकांनी विविध सहलींसाठी नोंदणी केली होती. त्यातूनच प्रदर्शनात सहभागी झालेल्या सचिन इंटरनॅशनल ऑनलाईन ट्रॅव्हल्स या पुण्याच्या कंपनीला ग्राहकांची अनेक बुकिंग्स मिळाली आहेत. नुकतंच पुण्याहून चारशे भाविकांनी Kolhapur आत श्री अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी ग्रुप बुकिंग केलं. त्यानुसार वंदे भारत एक्सप्रेसनं हे चारशे भाविक Kolhapur आत आले. सचिन इंटरनॅशनल ट्रॅव्हल्सच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. देशांतर्गत आणि देशाबाहेरील सहलीला जाणाऱ्या कुटुंबांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर सहलीची नेमकी ठिकाणं, तिथपर्यंत जाण्यासाठीचा खर्च, राहण्याची सोय याबाबत सेवा सुविधा पुरवणाऱ्या विविध टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्या कार्यरत आहेत. ग्राहक आणि ट्रॅव्हल्स कंपन्या यांची भेट घडवून आणण्यासाठी चॅनेल बीच्या वतीनं ट्रॅव्हल्स एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सहभागी झालेल्या ट्रॅव्हल्स कंपन्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. पुण्यातील पिंपरी इथल्या Sachin international online travels limited कंपनीनंही या प्रदर्शनात सहभाग घेतला होता. त्यातून त्यांना अनेक ठिकाणच्या सहलीसाठी ग्राहक मिळाले. काही दिवसांपूर्वी पुण्यातील महालक्ष्मी डेव्हलपर्सच्या वतीनं सुमारे चारशे नागरिकांनी Kolhapur आतील श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन विविध धार्मिक स्थळांना भेट देण्याचं नियोजन केलं. त्यासाठी त्यांनी सचिन ट्रॅव्हल्सची निवड केली. शुक्रवारी सायंकाळी वंदे भारत एक्सप्रेसद्वारे हे चारशे भाविक Kolhapur आत आले. रेल्वे स्थानकावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. कंपनीचे सीईओ सुयोग सपकाळ, Kolhapur चे शाखा अधिकारी कमलेश नायडू, समन्वयक नरेंद्र मोरे, मारुती पवार यांनी भाविकांचं स्वागत केलं. तर महापालिकेच्या परिवहन विभागाचे नितीन पवार, सुनील जाधव आणि रणधीर मोरे यांनीही या पर्यटकांना सहकार्य केलंय. या सर्वांची निवासाची आणि भोजनाची उत्तम सोय केल्याचं सुयोग सपकाळ यांनी सांगितलं. या भाविकांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी महालक्ष्मी डेव्हलपर्स अँड एव्हिएशनचे संचालक दत्तात्रय गोटे उपस्थित होते.